नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त गुरसाळे येथे ओपनच्या ज्या बैलगाडा स्पर्धा काल पार पडल्या, काही कारणास्तव त्या ठिकाणी रात्री म्हणजे अंधारामुळे या ठिकाणी रात्री फायनल घेता नाही आली, त्यामुळे आज सकाळी या ठिकाणी 10 वाजता फायनल घेतलेली आहे. मित्रांनो, या फायनलचा आपण निकाल पाहणार आहे. मित्रांनो, या सभापती केसरीमध्ये पहिल्यांदाच असं झालेलं आहे की 3 गाड्या या लॉबी टच झाल्यामुळे, एक सुलतान ग्रुप भिवंडी, दुसरे बाकूचा मळा आणि 3 सुसगाव म्हणजे आपल्या बकासूरची गाडी मोहिल शेठ धुमाळ, ह्या तिन्ही गाड्या लॉबी टच झाल्यामुळे या तिन्ही गाड्यांची बक्षिसे एकत्र करून ही समसमान वाटण्यात आलेली आहेत. मित्रांनो, फायनलचा निकाल पाहण्याआधी मित्रांनो, आज आपले सोमा ड्रायव्हर यांचा वाढदिवस आहे, पाहूया आपण. हे पहा मित्रांनो, आपले सोमा ड्रायव्हर त्यांना शुभेच्छा देताना आपले विठ्ठल नाना व त्यांचा नातू, तसेच सर्व गाडाप्रेमी, बैलगाडाlovers आणि सर्वांच्या वतीने मी सुद्धा त्यांना आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच परवा दिवशी 18 सप्टेंबरला अंकिताताईंचाही वाढदिवस होता, त्यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या दोनही वाढदिवसाला मित्रांनो विठ्ठल नाना, सर्जा आणि बब्या या तिघांनी प्रथम पारितोषिक मारून यांना हे एक प्रकारचं गिफ्टच दिलेलं आहे. मित्रांनो, सोमा ड्रायव्हरने बी या ठिकाणी सांगितलं की बब्याची व सर्जाची गाडी एक नंबर आणून नानाने मला फार मोठं गिफ्ट दिलं. ताईंचंही तेच म्हणणं आहे मित्रांनो. या ठिकाणी नानांनी प्रथम पारितोषिक जिंकून, कारण नानांनी आत्ता एक मुलाखत दिली होती, त्यात सांगितलं होतं त्यांनी, या मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की सर्जा तू जर आज गुलाल घेतला नाही तर तुला रोज पळवीन म्हणून. तर आज त्या योगाने या ठिकाणी सर्जाने गुलाल म्हणजे एकच नंबर केलेला आहे. त्यामुळे नानांनी आता ठरवलं की त्याला 8-10 दिवस आराम द्यायचा आहे या ठिकाणी. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आदतच्या सुद्धा आज स्पर्धा या ठिकाणी पार पडतायत. त्यासाठी हा सदामास्तर रेठरे यांचा महिब्या जर तो पळाला नाही तर त्याच्याऐवजी त्यांचा राजा पळेल व घरकिनीचा राजा यांची चिठ्ठी निघाली आहे, परंतु त्यांची नवीन खरेदी चिक्या या मैदानासाठी पळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, कारण आपण बैलगाडा या ज्या स्पर्धा आहेत याचे नवनवीन अपडेट आपण घेत असतो आणि जुन्या पण आठवणींना आपण उजाळा देण्याचं या ठिकाणी काम करत असतो, कारण बऱ्याच नवीन लोकांना आवड निर्माण झालेली असते, परंतु त्यांना जुन्या काही गोष्टी माहीत नसतात. तर आपण ते या ठिकाणी व्हिडिओ आपण त्याचे बनवत असतो. त्यामुळे माझा प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि इतरांनाही पुढे पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.